नमस्कार मित्रांनो, tu hi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्णवला पाहून राकेश मुद्दामच अंजलीला म्हणतो की तुझा कोमेजलेला चेहरा मी पाहू शकत नाही आणि त्यावरती ती हसते. राकेश म्हणतो की आता कसं मला जिवंत असल्यासारखं वाटतंय. अंजली, तू माझ्या आयुष्यामध्ये आल्यापासून माझं आयुष्य बदलून गेलं असं नाही म्हणणार मी, कारण तूच माझं आयुष्य आहेस. असा तुझा हसरा चेहरा रोज बघितला ना की असं वाटतं लाईफ is beautiful. तो आरशात पाहतो तेव्हा अर्णव तिथून निघून जात असतो. राकेश म्हणतो की चला झालं आणि असं म्हणून तो उठतो. अंजली म्हणते की काय झालं? राकेश म्हणतो अगं उशीर झालाय खूप ना, झोपायची वेळ झाली, माझं आवरून झालं, तूही आवरून ये असं म्हणून अंजली तिथून निघून जाते. राकेश मनातच म्हणतो की चला आमचे मेवणे साहेब इम्प्रेस झालेत आमची ॲक्टिंग बघून, काम झालं, नाहीतर या अंजलीसारख्या बावळट मुलीमध्ये कोणाला इंटरेस्ट आहे. इकडे आजी अर्णवला म्हणते की बरं वाटलं ना ताईचा सुखी संसार बघून? अर्णव म्हणतो हो, तिच्या सुखातच माझा आनंद आहे. आजी म्हणते मला असाच तुझा सुद्धा सुखी संसार पाहायचा आहे. अर्णव तिथून निघून जायला लागतो पण आजी त्याला थांबवते, तू आज हा विषय टाळू शकणार नाहीस. काय चाललंय अर्णव? लग्नाचा विषय निघाला की तू काही ऐकूनच घ्यायला तयार नसतो. सगळेच संसार काय वाईट नसतात, एकमेकांना समजून घेणारे, एकमेकांवर प्रेम करणारे संसार पाहिलेत ना आपण. ते काही नाही, आता मी तुझ्यासाठी मुली बघायला सुरुवात करणार आहे. तितक्यात वल्लरी मामी त्या ठिकाणी येते आणि ती चोरून त्यांचं बोलणं ऐकू लागते. आजी म्हणते मी तुझं लग्नाबाबतीत आता काहीच ऐकून घेणार नाही. अर्णव म्हणतो झालं का तुझं बोलून? तुला मुली बघून जर आनंद होत असेल ना तर खुशाल बघ, पण मी लग्न करणार नाही आणि हा नको आहे विषय आजी प्लीज असं म्हणून तो तिथून निघून जातो. आजी म्हणते की अशी मुलगी मिळायला हवी जी त्याला त्याचं जुनं दुःख विसरायला मदत करेल. मामी म्हणते अशी मुलगी मी अर्णवच्या आयुष्यात येऊनच देणार नाही, कारण ती जर या घरामध्ये आली तर माझं वर्चस्व संपलं. मामी खोलीमध्ये जाऊन मामांना म्हणते की आई अर्णवच्या लग्नाचा विचार करतायत. मामा म्हणतात की अरे वा, हे तर खूपच छान आहे, पण एक मिनिट, हे तुला कोणी सांगितलं का नेहमीप्रमाणे कान देऊन ऐकत होतीस? मामी चिडूनच म्हणते की चोरून नाही ऐकलं, स्काय अनाऊन्समेंट झाली. मामा आश्चर्यानेच काय असं म्हणतो तेव्हा मामी म्हणते की आकाशवाणी. मामा म्हणतो तू आणि तुझं इंग्लिश. मामी म्हणते पण अर्णवच्या लग्नाचा विचार त्या काय करतायत, कारण मुळात अर्णवला लग्न करायचं की नाही करायचं हा पण मुद्दा आहेच ना. बघावं तेव्हा तो त्याच्या ऑफिसच्या कामांमध्ये बिझी असतो की नाही. मामा म्हणतात म्हणून काय त्यांनी लग्नच करायचं नाही का? पण कसं आहे, एक आजी म्हणून तिला जबाबदारी वाटली असेल, त्यात काहीही वावगं नाही. मामी म्हणते वावगं नाही काय, मुळात अर्णवचं लग्न झाल्यानंतर काय होईल हे कळत नाही का तुम्हाला? कोण कुठली ती बाहेरची मुलगी येईल आणि सगळंच बदलेल, आपला आकाश मागे पडेल. मामा म्हणतात की अर्णवचं लग्न झालं तर आपलं आकाश कसं काय बाजूला पडेल? तुला आहे ना झोप येते आणि मलाही झोप येते असं म्हणून ते झोपून घेतात. मामी मनातच म्हणते की अर्णवचं लग्न झालं तर काय होईल हे तुम्हाला कळत नसलं ना तरीसुद्धा मला कळतंय आणि मलाच त्याच्यासाठी करावं लागणार आहे काहीतरी. काहीही झालं तरी या घरामध्ये तुझं वर्चस्व कायम राहायला पाहिजे वल्लरी. मामा म्हणतात की झालं असेल तुझं मनातल्या मनात बोलून तर झोप. आता दुसऱ्या दिवशी सकाळी जवळकर काका इशूला आनंदवन बंगल्याजवळ सोडतात. इशू म्हणते, काका बरं झाला तुम्ही याच बाजूला येत होतात, नाहीतर एवढ्या मोठ्या मुंबईमध्ये मी हा ॲड्रेस कसा शोधला असता काय माहिती. जवळकर म्हणतात की यालाच तर योग जुळून येणं म्हणतात गं, पण तुझ्या आत्यावरच माझे योग जुळून येत नाहीत. पण जाऊ देत, परत जेव्हा येशील तेव्हा नीट सांभाळून ये, नाहीतर तुझी आत्या माझ्यावरच खवळेल. इकडे अंजली गुणगुणत असते आणि आजी म्हणते, वा जावई बापू आले तर माझी नात पुन्हा गुणगुणायला लागली. अंजली लाजूनच म्हणते, नाही गं आजी, मी एरवी पण गुणगुणायचे. तितक्यात राकेश तिथे येतो आणि आजी म्हणते की शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला, तुमचाच विषय चालू होता. राकेश म्हणतो की अरे बापरे, शंभर वर्ष, एरवी मी नको म्हटलो असतो, पण आता अंजली सोबत असेल तर मला शंभर पण दोनशे वर्षसुद्धा चालतील मला. आणि असं म्हणून येतो मी म्हणून त्यांच्या पाया पडतो. आजी विचारते, एवढ्या सकाळी कुठं निघालात? राकेश सांगतो की माझी एका केसच्या बाबतीत मीटिंग आहे, तिकडेच निघालो आहे. अंजली त्याला जेवणासाठी आग्रह करते. राकेश मनातच म्हणतो की डोक्यात जाते ही बाई, त्रास होतो मला हिच्या प्रेमाचा, गळा दाबून मारून टाकेल मी हिला एकदा, म्हणजे कायमचीच संपेल ही कटकट. राकेश म्हणतो, अंजली अगं बाहेर कोणीतरी आपली वाट बघतंय आणि मी इथं निवांत बसून खातोय, हे बरोबर नाही वाटत गं मला. आणि मला आत्ता फारशी भूकही नाहीये, मी नंतर बाहेर खाईन ना. अंजली म्हणते, किती विचार करता हो तुम्ही सगळ्यांचा, पण नक्की खाल ना तुम्ही? राकेश म्हणतो की हो, खावं तर लागेच, नाही तर दहा वेळा तू फोन करून माझं डोकं खाशील. अंजली म्हणते की बरं जाताना कार घेऊन जा. राकेश म्हणतो, हे सगळं माझ्या मेहुण्याचं आहे याची जाण आहे मला, पण मला क्लायंटने गाडी पाठवली आहे त्याने मी जाईल, पण मी जेव्हा स्वतःची कार घेईल ना तेव्हा जाईल. माझा स्वाभिमान माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे अंजली. अंजली म्हणते की बरं बाबा, पटलं मला. आणि राकेश तिथून निघून जातो. आजी म्हणते की गेल्या जन्मी खूप पुण्य केलं असेल म्हणून इतका चांगला नवरा मिळाला आहे हो तुला. अंजली म्हणते की हो खरंय, मी सुद्धा देवाचे रोज आभार मानते. आता राकेश कारमध्ये बसून निघून जातो आणि ईश्वरीसुद्धा गेटच्या जवळ तिथंच असते, पण दोघीही एकमेकांना पाहत नाहीत. जवळकर काकाही तिथून निघून जातात. ईश्वरी मात्र दोन बंगल्यांमध्ये कन्फ्यूज झालेली असते. एकाचं नाव नंदनवन आणि एकाचं नाव आनंदवन असतं. कुठे जावं हा तिला प्रश्न पडतो. ईश्वरी म्हणते, इथे तर दोन दोन वन आहेत, पण आत्या नेमकी कोणतं वन म्हणाली होती? ती मोबाईलमध्ये पाहते पण त्याच्यामध्ये बंगल्याचं नावच नसतं. ती म्हणते की अरे मी तर मोबाईल नंबर पण घ्यायचं विसरले. आता इशू आता जर काही गडबड केली ना तर आत्या तुझी बाराकी ढेर करून टाकेल आणि मग नोकरीची परमिशन पण बिलकुल मिळणार नाही. काय करू काय करू? ईश्वरी आयडिया असं म्हणते आणि दोन बंगल्यांमधून एक बंगला निवडते आणि आनंदवनमध्ये प्रवेश करते. ती बंगल्यात आतमध्ये जेव्हा जाते तेव्हा ती सगळीकडे पाहतच राहते. ती स्वतःशीच म्हणते की काय बढिया बंगला आहे, अगदी शोभेचं नाव आहे आनंदवन. ती सिक्युरिटी गार्डकडे येते आणि सॅम्पल साड्या दाखवायच्या आहेत, मॅडमनी बोलवलं असं सांगते. सिक्युरिटी आतमध्ये कॉल करून विचारतो आणि तिला आतमध्ये जायची परवानगी देतो. ईश्वरी रजिस्टरवरती स्वतःचं नाव आणि फोन नंबर लिहिते. ईश्वरी आतमध्ये येते आणि अर्णव टेरेसवरती व्यायाम करत असतो, पण तो पाठमोरा असतो, तो काही तिला पाहत नाही. ती थोडी पुढे येते, तिच्या पाठीमागे ती कार असते जिची तिने काच फोडलेली असते, पण त्याच्यावरती पण तिची नजर जात नाही. ती स्वतःशीच म्हणते की घर होतो ऐसा.
तितक्यात तिची नजर बागेतल्या जास्वंदाकडे जाते आणि ती आनंदित होऊन जास्वंदाच्या फुलाकडे पळते. ती प्रेमानेच त्या फुलांना स्पर्श करते आणि हा बढिया. तितक्यात तिची नजर वरती अर्णवकडे जाते. ती स्वतःशीच म्हणते की कसरत वसरत बढिया बढिया. चलो इशू असं म्हणून तिथून ती निघून जाते. तिकडे अंजली सर्वंटला अर्णवसाठी नाश्ता करायला सांगत असते. तितक्यात राकेशचा तिला मेसेज येतो आणि ईश्वरीही दरवाजामध्ये पोहोचते. ईश्वरी घर पाहून अवाकच होते. ती आतमध्ये जाणार तेव्हा स्वतःशीच म्हणते की आई काय म्हणाली होती की कोणता पाय आधी ठेवायचा, उजवा की डावा, याच्याच कन्फ्युजनमध्ये ती असते आणि तिचं हे बोलणं आतमधून अंजली ऐकत असते. तितक्यात अंजली समोर येते आणि म्हणते की उजवा पाय ठेवायचा. म्हणजे जी गोष्ट मनामध्ये ठरवलेली असते ना ते काम छान होतं. आणि ईश्वरी उजवा पाय आतमध्ये ठेवून घरात येते. इशू म्हणते की पिक्चरमध्ये दाखवतात ना अगदी तसं घर आहे. अंजली सुरेश काकांना पाणी आणायला सांगते. इशू पाणी पिते. ईश्वरीची बडबड चालूच असते. इतके झुंबर, इतके लाईट्स, तुम्हाला लाईटचं बिल खूप येत असेल ना? पण असू देत, खूप बढिया आहे घर, असं एकदम अलिशान. आणि या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा मुंबईला किती गरम होतं ना, पाणी पिल्यानंतर खूप छान वाटलं. अंजली तिला चहा, कॉफी, सरबत काही विचारते. इशू नको असं म्हणते आणि ती घरच बघत असते. तिला आठवण करून देते की सॅम्पल्स दाखवते ना. ईश्वरी हो. अहो बारा की ढेर, तुमचं हे घर बघून ना विसरूनच गेले मी. दाखवते ना, हो दाखवते ना, साड्या बघा असं म्हणून एक एक करून ती साड्या बरोबर तिच्या हातामध्ये ठेवत असते. या साड्या बघाल ना तर अगदी प्रेमात पडाल. माझ्या नाही हां, साड्यांच्या. या साड्या छानच आहेत, पण तू शॉल आणणार होतीस ना? ईश्वरी स्वतःशीच म्हणते की बारा की ढेर, म्हणजे आत्यांनी शॉलचं पण सांगितलं होतं का? ईश्वरी म्हणते की नेक्स्ट टाईम शॉल घेऊन येते, आत्ता साड्या बघा ना. अंजली म्हणते साड्या छानच आहेत, आजीला इंदोरी आणि माहेश्वरी साड्या खूप आवडतात. आपण एक काम करूयात, आपण आजीच्या खोलीतच जाऊन बघूयात का? इशू म्हणते की हो चालेल चालेल. ते दोघीही तिथून निघायला लागतात, पण अंजलीला लंगडताना पाहून ती इशू म्हणते की ताई तुम्ही नका ना त्रास घेऊ, मला सांगा ना आजीची खोली कुठे आहे, मी जाईल. अंजली सुरेश काकांना आवाज देते आणि हिला आजीच्या खोलीमध्ये घेऊन जा असं सांगते. सुरेश काका तिला आतमध्ये घेऊन जातात आणि इथून डावीकडे आजींची रूम आहे असं सांगतात आणि ते तिथून निघून जातात. ईश्वरी तिथं पोहोचते, पण त्या ठिकाणी दोन रूम असतात. मग तिला कुठे जावं हेच कळत नाही. ती स्वतःशीच म्हणते की इथे तर दोन दोन कमरे आहेत, मग याच्यामध्ये आजीचा कमरा कोणता आहे? त्या दादांनी तर नीट काही सांगितलंच नाही. ती विचारत असते. तितक्यात पाठीमागून अर्णव येतो आणि त्याच्या खोलीमध्ये जातो. तर मित्रांनो, येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आकाश अर्णवला म्हणतो की तुला वाटतं का की ती मुलगी खरंच पैसे घेऊन येईल? अर्णव म्हणतो की तिला यावंच लागेल, मला कुठलेही हिशोब पेंडिंग ठेवलेले आवडत नाहीत. आता ईश्वरी एका रूममध्ये जाते आणि तो रूम म्हणजे अर्णवचाच असतो. इकडे अर्णव बाथरूममध्ये जातो आणि ईश्वरी त्याच्याच खोलीमध्ये आजीची खोली समजून येते. अर्णव बाथरूममध्ये शेविंग करत असतो आणि ईश्वरी बाहेरून मॅडम आजी, आजी मॅडम असा आवाज देते. आता पुढे काय घडणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन अवश्य दाबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.